हा जल्लोष पाहता तुम्ही, हा जल्लोष आहे विजयाचा. कशा प्रकारचा विजयाचा जल्लोष आहे. सर्व आपले शिवसैनिक आहेत. सर, काय सांगाल की आज जिंकून आलेला आज शेवटी आणि हा विजय झालेला आहे श्रीकांत शिंदेचा आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचा?
सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे, सगळ्या लोकांचा हा विजय आहे. जी मेहनत केली आहे कार्यकर्त्यांनी, जे आम्ही काम केलं 10 वर्ष, आज त्याचा प्रत्यय जो आहे तो आज या विजयामधून आपल्याला दिसतोय.
भावनिक झाला तुम्ही, परंतु ज्या पद्धतीने आज 15 वर्षे सुद्धा जिंकून येत आहे, काय सांगाल, कशा प्रकारचा उत्साह राहिलेला आहे?
उत्साह खूप होता या निवडणुकीला. लोक खूप ईर्ष्येने कार्यकर्ते उतरले होते आणि एक भावना मनामध्ये घेतली होती की ही जागा जी आहे मोठ्या मताधिक्याने जी आहे ती निवडून आणायची.
तुमचं जे स्वप्न आहे या मतदारसंघात धरण करायचं ते पूर्ण होणारच?
सगळं होणार, सगळं. आजपर्यंत आतापर्यंत मोठी मोठी कामं या मतदारसंघामध्ये मार्गी लावली, हे देखील कामं जे आहेत ते पुढच्या 5 वर्षामध्ये मार्गी लागतील.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुन्हा आश्वासन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की धरण हे या सर्वसामान्य कल्याणच्या जनतेसाठी बांधणारच आणि त्यांचे स्वप्न पूर्ती करणार. व्हिडिओ जर्नलिस्ट शरद शिंदे सह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, कल्याण.